नमस्कार मित्रांनो, 19 जून 1966ला स्थापन करण्यात आलेल्या शिवसेनेला 2022ला फोडण्यात आले. यानंतर कित्येक आमदारांनी व खासदारांनी उद्धव ठाकरे यांना सोडले. यानंतर उद्धव ठाकरे संपतील असे भाजपला वाटले, पण संपतील ते ठाकरे कुठले? यानंतर ठाकरेंना निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक 2024साठी मशाल हे चिन्ह दिले आणि त्यानंतर लोकसभेसाठी उद्धव ठाकरे यांनी मोर्चेबांधणी सुरू केली. उमेदवार गेल्यामुळे उमेदवार नाहीत ही टीका पण करण्यात आली, पण ठाकरेंनी एक से बढकर एक उमेदवार देऊन लोकसभेसाठी आव्हान निर्माण केले. सध्या ठाकरे टोटल 21 जागांवर निवडणूक लढत आहेत. यातील 15 जागांवर मशाल पेटणार असे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. चला तर अशा कोणत्या 15 जागा आहेत ज्या ठिकाणी मशाल जिंकणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. सर्वप्रथम ठाकरे जिंकतील तो पहिला मतदारसंघ आहे धाराशिव. येथून शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर तर राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील लढत लढत आहेत. येथे मात्र जनतेच्या मनातील खासदार ओमराजे विजयी होताना दिसत आहेत. दुसरा मतदारसंघ म्हणजे ठाणे. येथे शिवसेनेचे राजन विचारे हे त्यांचे सहकारी नरेश म्हस्के यांना सहज मात देताना दिसत आहेत. तिसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण. येथून अरविंद सावंत विजयी होऊन मशाल पेटवणार हे नक्की. तर नाशिक येथे राजाभाऊ वाजे हे मशाल पेटवून हेमंत गोडसेंना मात देतील. पुढचा मतदारसंघ म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी. येथे विनायक राऊत हे भाजपच्या नारायण राणे यांना पराभूत करतील असे स्थानिक जनतेचे मत आहे. तर परभणीमध्ये संजय जाधव हे तुतारी वाजवताना दिसत आहेत. नंबर 7चा मतदारसंघ म्हणजे हिंगोली. येथून नागेश पाटील आष्टीकर तर बुलढाणा येथून नरेंद्र खेडकर विजयी होतील. यवतमाळ येथून संजय देशमुख हे 100% विजयी होताना दिसत आहेत. तर मुंबई नॉर्थ येथून अमोल कीर्तीकर तर मुंबई साऊथ येथून संजय दिना पाटील विजयी होताना दिसत आहेत. हातकणंगले मतदारसंघातून सत्यजित आबा पाटील विजयी होत आहेत, तर शिर्डी मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे हे सदाशिव लोखंडे यांना मात देताना दिसत आहेत. मावळमधून यावेळेस श्रीरंग बारणे यांना पराभवास सामोरे जावे लागणार आहे, कारण येथून संजय वाघेरे पाटील विजयी होताना दिसत आहेत. तर जळगावमधून करण पाटील हे बाजी मारताना दिसत आहेत. आपल्याला काय वाटते, उद्धव ठाकरेंची मशाल कुठे कुठे जिंकणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.